नमस्कार, मी सौभाग्यवती दीपाली श्रीकृष्ण माळी, वार्ड क्रमांक तीनमधून भारतीय जनता पार्टीकडून नगरसेवक पदाची निवडणूक लढवित आहे. मी निवडून आल्यावर खालील विकास कामे पूर्ण करेल ही खात्री देते. आमच्या वार्डातील रखडलेली कामे की जे मागील नगरसेवकाने न केलेली नाही ते मी पूर्ण करेल. महिलाच्या सुरक्षेसाठी वार्ड वार्डात सी सी टी व्ही लावेल. स्पर्धा मार्ग मार्गदर्शन केंद्र व वाचनालय सुरू करेल. भूमिगत गटारी करेल व रस्ते दुरुस्ती करेल. भारतीय जनता पार्टीच्या धोरणानुसार कार्य करेल. मी आपल्या सेवेसाठी सदैव हजर राहील. वार्ड क्रमांक तीनमधून मायबाप जनतेस मी नम्र विनंती करते की माझ्यासह रविभाऊ सोनवणे व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ श्यामलताई झांबरे यांच्या कमळ या निशाणीवर बटन दाबून भरघोस मतांनी निवडून द्यावे ही नम्र विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वरणगाव.